हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मुलांची आजची फरमाईश होती, मम्मा आम्हाला आज हिरव्या म्हणजे ग्रीन डोसा खायचा आहे, म्हणजे हिरव्या मुगाचा डोसा. तर त्याच्यासाठी ना हे मूग मी रात्रभर भिजत घातलेले, तर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची, 3-4 पाकळ्या लसूण घातलेला आहे मी त्याच्यामध्ये, थोडंसं अद्रक घेतले, थोडंसं कोथिंबीर, आणि हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे छान असं, जसं नॉर्मल डोशाला आपण बारीक करतो ना तशा टाईपचं बारीक करून घ्यायचं. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. आणि एकदम पौष्टिक डोसा आहे, आमच्या घरी तर मुलांना खूप आवडतो, अधूनमधून मी बनवतच असते. तर हे बघा अशा टाईपचं असं बनवून घ्यायचं, सॉरी वाटून घ्यायचं. जेवढं बारीक करता येईल ना तेवढं करायचं. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि बॅटर छान बनवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये ना एक 3-4 चमचे छोटा ना छोटे सॉरी 3-4 चमचे एवढा बारीक रवा घातला आहे मी त्याच्यामध्ये. तर रव्याने काय होतं, डोसा छान क्रिस्पी होतो. तर रवा घालायला विसरायचं नाही. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ना दही पण ॲड करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर मी इथे दही वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे, फक्त रवा घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि छान असं चांगलं पीठ फेटून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. पाणी घालायचं थोडं पाहिजे असेल तर, म्हणजे जसं बॅटर बनेल त्या हिशोबाने. आणि एक 15 ते 20 मिनटं ना असं झाकून ठेवून द्यायचं आपल्याला ते. मीठ जेव्हा आपण बॅटर बनवतो ना तेव्हाच मीठ घालायचं आणि एक 15 ते 20 मिनटं असं झाकून ठेवून द्यायचं. मग इथे लगेच ओल्या नारळाची चटणी बनवायला घेतलेली मी. तर त्यासाठी नारळ, कोथिंबीर, मिरची आणि वरून लिंबू टाकलं आणि परत त्याच्यामध्ये परत थोडीशी साखर घातली, मीठ घातलं आणि ते छान असं वाटून घेतलं. आता ही चटणी आहे ती वीरला खूप आवडते आणि श्रीला आवडत नाही, तरी पण मला बनवायला लागते. माझे तर असं काही चॉईस नसते, ह्या दोघांचं जे असतं तेच मी खात असते. थोडीशी त्याच्यामध्ये डाळीही घातले आणि छान असं वाटून घेतलं हे. तर खूप पौष्टिक असा होतो हा डोसा आणि एकदम खायलाही चांगला लागतो आणि करायलाही पटकन होतो अगदी. मग इथे लगेच चटणी बनवून घेतली. तर एकदा नक्की करून बघा, पटकन आणि झटपट होतो. चटणीसाठी तेल टाकलं आणि तेलामध्ये परत राई घालून घेतली. तर राईला चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलं, कढीपत्ता घातला आणि चटणीला फोडणी देऊन घेतली. आणि माझ्या रेसिपीचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका.
तर आपली चटणी इथे तयार आहे. मग लगेच इथे डोसा बनवायला घेतला मी आणि हा डोस्याचाच तवा आहे. तर ह्याच्यामध्ये मी पहिलं तेल घातलेलं नाही, डायरेक्टच बनवलं आहे मी. म्हणजे नंतर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातलं की काय होतं, डोश्याचा तव्याला ना लगेच चिकटतं आणि व्यवस्थित डोसा स्प्रेड होत नाही. त्याच्यासाठी नंतर तेल घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. वरून असं थोडंसं तेल सोडायचं आणि कडा सुटायला लागल्या की डोसा पलटी मारायचा. तर साध्या तव्यातही तुम्ही डोसा बनवू शकता, पण साध्या तव्यात कसं पहिले एक दोन ना थोडे चिटकतात डोसे, म्हणून त्यासाठी हा डोशाचा तवा असलेला चांगलाच एकदम. तर हे दोन्ही साईडनी मस्त असा भाजून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. तर बघू शकता तुम्ही छान असा दोन्ही बाजूनी भाजून घेतलाय मी. तर आपला मस्त असा डोसा तयार आहे. हिरवी चटणी आणि डोसा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असतील, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.